नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कोणत्याही शासकीय निधीतून तयार करण्यात आलेल्या शेतरस्त्यांचा सातबारावर इतर हक्कात समावेश करावा. राष्ट्रीय, राज्य, जिल्हा तसेच ग्रामीण मार्गाप्रमाणेच शेतरस्त्यांनाही रस्त्याचा दर्जा देऊन त्यांना क्रमांक देण्यात यावेत. शेतरस्ते ही शासनाची संपत्ती असते, यामुळे रस्त्यांचे नुकसान हे शासकीय मालमत्तेचे नुकसान असे समजून शेतरस्त्यांना हानी पोहोचवणाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी केली आहे. रासायनिक खतांच्या किमती भडकल्या असताना बोगस खत बनविणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्यात. कृषी आयुक्तालयाच्या निविष्ठा आणि गुणनियंत्रण विभागाचे संचालक सुनील बोरकर, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी प्रवीण देशमुख, छत्रपती संभाजीनगरचे विभागीय कृषी सहसंचालक डॉक्टर TS Mote, Jalna येथील जिल्हा कृषी विकास अधिकारी PB Bansawade, उपसंचालक PB Kayande यांच्या मार्गदर्शनाखाली या धाडी टाकण्यात आल्या. केंद्र सरकारच्या कांद्यासंबंधी निर्णयाचे परिणाम कांदा उत्पादक, व्यापारी, निर्यातदार यांसह अवलंबून असणाऱ्या भागधारकांना गेल्या 2 वर्षांपासून सोसावे लागत आहेत. निर्यात अस्थिर झाल्याने भारताची भरवशाचा कांदा निर्यातदार देश म्हणून असलेली ओळख पुसली जाते, तर होणारे आर्थिक नुकसान वेगळे आहे. परिणामी केंद्राच्या अस्थिर धोरणांमुळे कांद्याची चहूबाजूने कोंडी होते. राज्यातील दुधाची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी आणि भेसळ रोखण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाने बुधवारी विशेष सर्वेक्षण मोहीम राबवली. या मोहिमेंतर्गत राज्याच्या विविध भागातून 1062 दुधाचे नमुने गोळा करण्यात आलेत. यामध्ये पॅकेज दुधाचे 680 नमुने आणि नामांकित कंपन्यांच्या बल्क दुधाचे 382 नमुने समाविष्ट आहेत. दूध आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, मात्र वाढत्या भेसळीच्या समस्येने चिंता वाढवली आहे. देशभरात केंद्र सरकारने आतापर्यंत हमीभावाने 14 लाख टन सोयाबीनची खरेदी केली आहे. ही खरेदी एकूण उद्दिष्टाच्या केवळ 41%च पूर्ण झाली आहे. आता केवळ Maharashtra आणि राजस्थानमध्येच खरेदी सुरू आहे. इतर राज्यांमध्ये खरेदी ही बंद झाली आहे. एकूण खरेदीत मध्य प्रदेशात सर्वाधिक 6,22,000 टन तर Maharashtra त 5,50,000 टन खरेदी झाली आहे. देशभरातील शेतकरी आजही हमीभावाने खरेदीची वाट बघत आहेत. जिल्ह्यात नोव्हेंबर अखेरपासून पशुगणनेचे काम सुरू असून आतापर्यंत 887 पैकी 156 गावातील गणनेचे काम पूर्ण झाले असून दरम्यान अजूनही 179 गावांमध्ये काम सुरू झालेले नाही. सिंधुदुर्गात 25 नोव्हेंबरपासून पशुगणनेचे काम सुरू झाले. एकूण 887 महसूल गावे असून आतापर्यंत केवळ 156 गावांमधील गणनेचे काम पूर्ण झाले. याशिवाय सद्यस्थितीत 552 गावांमध्ये काम सुरू आहे. जिल्ह्यात गेल्या वर्षी फेब्रुवारी ते जूनमध्ये झालेल्या वादळी पाऊस व गारपिटीने चोपडा आणि जळगाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची केळी व रब्बी पिकांचे नुकसान झाले. परंतु नुकसानीसंबंधीच्या मदतीस पात्र असूनही काही गावांमधील शेतकऱ्यांच्या याद्या तहसील कार्यालयात सादर झाल्या आहेत.
राजकीय अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर देशाची खाद्यतेलाची गरज भागविण्यासोबतच सामान्यांना ते परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावे याकरिता बांगलादेशने खाद्यतेलावरील आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासोबतच आयात होणाऱ्या खाद्यतेलावरील व्हॅट कर देखील 15 वरून 5% करण्यात आलाय. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत राहा NewsUncut.